काय आहे स्कूलमध्ये?
आनंद मेळावा.
आणि मग त्याच्यात काय करायचं?
ते खायला वडापाव न्यायचं.
काहीतरी बनवून न्यायचं होय?
आणि तिथं विकायचं.
हां, मग काय बनवणार आहोत तुम्ही?
अजून ठरलंच नाही.
मग काय न्यायचं विचार चालू आहे? वडापाव? वडापाव दुसरं कोण आणणार आहे?
वडापाव तर गेल्या बारीस मी नेला होता.
मग आता काय न्यायचं?
इडलीचं ती नसते ती.
इडली?
उटापा. उटापा दे बघा.
गोलगप्पे?
गोलगप्पे नेता.
हां.
घरी बनवावं लागते.
हां.
आता आम्ही मेलावा बाजारला चाललो. तिकडे शाळेत करायचं हे विकायचं सगळं. शेंगा आहे, शेंगा 20 ही 20 गिलास आणि आणि ना ती ही आप्पे.
काय होतं शाळेत आज?
मेलावा बाजार.
मेला बाजार मेला.
म्हणजे ती असं काय तर न्यायचं होतं बनवून. महिला दिन.
हां, मग काय नेलं तुम्ही बनवून?
भाजलेल्या शेंगा.
भुईमुगाच्या?
हा.
मग विकल्या का?
हा.
किती रुपये झाले मग?
151 58.
158 रुपये. हां, अजून काय काय आणलं होतं कोणी?
समोसा, वडापाव हेच होतं सगळीकडे.
हां, आणि हां, सगळे मुलांनी आणलं होतं का?
पाणीपुरी.
आणि ते प्रोजेक्ट काय आहे तुझ्या?
माझ्या प्रोजेक्टचे 101 रुपये भेटले. 102. 102.
कसं कसं काय?
मी प्रोजेक्टमध्ये पहिला नंबर आला.
ते आपण मागचे प्रोजेक्ट तुझा दिलेला ते ह्याचा पवनचक्कीचा?
हां. हां.
तो पहिला आला का?
हां.
तू?
मी दुसरा आलो.
हां, मग तुला काय दिलं बक्षीस?
ती ड्रॉइंग बुक.
हां, मग मस्त झालं की पैसे पण भरपूर आले की शेंगाचे. चला.
260 झाले.
हां, टोटल. वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. चला. प्रथम क्रमांक कुमार कोळेकर विश्वजित अण्णासाहेब. बक्षीस प्रथम क्रमांक आलाय ना? बघू बक्षीस काढ बरं. वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन्स.